जिल्हाधिकारी कार्यालयातील सहा कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली आहे, तर अडोतीस कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित योजनेचा लाभ देण्यात आला आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील सहा महसूल सहाय्यकांना सहाय्यक महसूल अधिकारी आणि पुरवठा निरीक्षकपदी पदोन्नती देण्याबरोबरच सात शिपाई वर्गातील कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. तसंच महसूल सहाय्यक, अव्वल कारकून, नायब तहसीलदार, वाहनचालक आणि शिपाई अशा एकूण अडतीस कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शोभा कुलकर्णी, जाकीर हुसेन जहागीरदार, के एक क्षीरसागर या तिघा महसूल सहाय्यकांची सहाय्यक महसूल अधिकारी म्हणून, तर सुकेशिनी जाधव, जयंत कुलकर्णी आणि लाडले मशाक शेख या तिघा महसूल सहाय्यकांची पुरवठा निरीक्षक म्हणून पदोन्नती झाली. कायम करण्यात आलेल्या शिपायांमध्ये रेखा गायकवाड, पद्मलता जाधव, विठ्ठल बोमणे, विश्वनाथ झगळघंटे, श्रीकांत वाघमारे, नौशाद शेख, दत्तात्रय कोळेकर यांचा समावेश आहे. महसूल सहाय्यक एकोणतीस, अव्वल कारकून पाच, नायब तहसीलदार एक, वाहनचालक एक आणि शिपाई दोन अशा एकूण अडतीस कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित योजना लागू झाली. महसूल कर्मचारी संघटनेचे नेते शंतनू गायकवाड यांनी या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वारंवार पाठपुरावा केला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याची दखल घेत आदेश काढून कर्मचाऱ्यांच्या जीवनात प्रकाश निर्माण केला. दरम्यान पदोन्नती, कायम प्रमाणपत्र, सुधारित आश्वासित योजना लागू केल्याबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.